आणि मी अरे हो, अरे वा वा वा, मला काय वाटलं माहितीये का, आंबे हळदीचे कुंडे, पण हे ना आता तुटलं ना, हे बघ हे, तर हे काळे हळद आहे.
वाह, खूपच सुंदर.
हा, आंबे हळदीची आंबे हळदीची कुंड आहे ना ती राहिली खाली.
आम्ही क्लोजअप दाखवते. एकच नंबर.
हे बघ, हाय का, हे बघ ब्लॅक ब्लॅक दिसते ना.
हो.
हा, तर तू काल कळत नव्हतं ना, मला वाटलं आंबे हळद आहे आंबे हळद आहे, पण ती राहिली तिकडे खालीच.
हम्म. खूप छान वास येतोय त्याचा.
कसली वास, अरे ही ना खूप औषधी हळद असते. ती दीदीनं ना मागवली होती ना आपल्याला लावायला, पण मला मी दोन कुंडीत लावल्यामुळे मला कळलंच नाही. तिने दोन तीन प्रकारची आपल्याकडे हळद मागवली ना, म्हणजे ती मी आणलेली मार्केटमधनं पिवळी हळद होती, आणि दीदीने आंबे हळद पण मागवली होती आणि काळी हळद पण मागवली होती तिनं. मग त्यामुळे ती मी लावली, ती मला कसं वाटलं की तेच हळद आहे, आणि दोन्हीची जी पानं आहेत ना ते सेमच होती, त्यामुळे मला समजलंच नाही की कुठलं हळद आहे ते. म्हणजे आपल्याकडे तीन प्रकारच्या हळदी आहेत. तर अजून लयच दिसते का
ठीक आहे, जाऊ दे, आपण नंतर दाखवूयात.
बरं आहे एवढीच दाखवूया, नंतर आपण काढून दाखवू.
हां.
आता सगळ्याला तर कळायला भरपूर आहे, एका कुंडीत निघाले असं पण नाही, कारण चिखल असल्यामुळे ना देते हे करून दाखवूया आपण एवढीच आहे ते. हम्म बघा ते तरी काढते मी जमल तशी.
हो, अख्खा गड्डाच पाण्यात ठेवायला पाहिजे होतं मला वाटतंय.
अरे खरंच गड्डा ठेवला असता ना वाळवायची वाट बघण्यापेक्षा ना सगळे हे झाले असते.
ते पटकन निघालं असतं. हम्म.
करायला खूप आवडतं, लहान पोरासारखं खेळत बसली मातीत. <laughs> बालपण आठवायला लागलं ना. पण अगं काय करू, तुटतायत पण. हे बघ आणखी तुटली.
हम्म.
मग जाऊ दे, अशी पण तुटतेच म्हणा, काढणारच हे करून, पण असं दिसतंय असं ना.
जाऊ दे, काढते नंतर.
हम्म
दुसरी हळद धुवून वगैरे दाखव ना कशी दिसते नीट.
हा धुतल्यानंतर ना हे ठेवू असंच ना, बरं चल.
हम्म. असंच ठेवून दे.
यात पण चिखलच आहे जराशे.
हे बघ, हे ह्याच्या जाळ्या आहेत ना, ते अजून साफ करावं लागतील, असे निघणार नाहीत ना एवढे.
हम्म.
ए <laughs> कुठे गेला उडत. एक हे पहिली लोक ना हे असे गड्डे असतात ना गड्डे, ते म्हणायचे मसाला करतो ना आपण, त्या मसाल्याला ही गड्ड्याची हळद आणायची आणि तेलात टाकले की खूप असे फुगतात.
हम्म.
गड्डेवाले हळकून म्हणायची द्या मसाल्यासाठी. आजी पण नाही का आपली म्हणते गड्ड्याची हळकुंड नाही चांगले असतात. म्हणजे पूर्ण तयार झालेत ग, हा मेन आजूबाजूचे नाही का छोटे छोटे ह्याला असं.
ओके.
म्हणजे अजून एकदा धुवा लागणार आहे ह्याला दोन वेळा. हा चांगली पिवळी पिवळी दिसेल नाही, माती आहे ना.
हो.
आणि हे जे पाणी आहे का नाही मातीचं, ते मी झाडांना घालणार आहे, असं खाली ओतून वगैरे नाही देणार.
हो, कारण मातीच आहे ना सगळी त्यात.
हा मातीच आहे सगळे, त्यामुळं आता नुसतं धुवून घेते ग. नंतर हे जे आहेत ना सगळ्या मुळ्या, ते नंतर मी काढते. आता एक एक मुळी काढत बसले ना तर खूपच वेळ जाईल नाही का. असं त्याला असं सुरीनं कापून काढल्या पाहिजे सगळ्या असं. मग ते असं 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 हे केलं का नाही सगळं असं तोडून, मग ते काढावं लागणार.
हम्म. तुला माहिती आहे का हळदीची भाजी पण करतात, मी खाल्ली होती.
हा छान लागते. मी पण खाल्लेली हॉटेलमध्ये, केली नाही अजून.
हम्म.
मग बघू आपण ट्राय करूया करायला, आहे का नाही.
हो.
हम्म. मी आता
मग तू आता एवढी हळद निघाली आहे, तू काय करणार आहेस?
आता आपण रोज नाही का एक एक गड्डा काढून नेतो आणि खाण्यापुरतं थोडंसं असं नाही का लोणचं बनवतो. पण आता मी काय करणार आहे, असे छोटे छोटे हळद आहेत ना याची कापून कापून आता काही खिस्ता तरी येत नाही असल्या छोट्याचं, तर कापून ह्याचं मी लोणचं बनवणार किंवा वाळवणार आणि हळद पावडर करणार आणि थोडी हळद दीदीला देणार.
हम्म.
झालं, मग काय करायचं, संपून जाते. त्यात निघणार की याच्यात ती सगळ्या अशी मुळे आहेत ना, त्या मुळ्या भर थोड्या भरपूर निघतील ह्यात नाही कशा काढून काढून. तर एका पाण्यात धुवून झाली ना, नुसतं असं वरून वरून मी या पाण्यात तरी घाण निघते काय दिसते का.
हो.
याला अजून लय धुवा लागणार आहे चार पाच वेळा, चांगली माती निघसतो नाही का. लगेच सध्या माती नाही निघणार त्याची. ही काळी हळद आहे, हे बघ त्याचा कलर कसा दिसतो बघ काळा आहे ना.
येस. मला वाटतं तू पाण्यात ठेवावं त्याला थोडा वेळ, तो आपोआप निघून जाईल चांगलं. तू काल पण धुतलं होतेस ना थोडे, ते दाखव ना.
हे ना आहे धुतलेले आहेत की. हा बरं चालतंय, ते दाखवते. ते पाण्यात धुतल्याशिवाय सगळी माती नाही निघणार.
हम्म.
लाल काढल्याला धुतलेले आहेत की. चालतंय चालतंय चालतंय.
हा ते दाखव.
हा बस हे ठेवते, नंतर हे करते. हा
येस.
बंद कर कसं ही आता मी धुतलेली हळद ही पिवळी आणि ही काळ्या हळद ना काल मी काढली होती, खूप चिखल होता बघा काल त्या हळदीत, आणि मग मी रात्री जरा पाण्यात टाकली आणि सकाळी ती धुतली. तर बघा ही काळी कशी आहे, आता मी दाखवते मोडून ह्याला.
हम्म.
हे ना, आणि हे बघा, आणि काळी हळद बघा कशी आहे, एकदम अशी बटाट्यासारखी आपली अशी प्लेन आहे, म्हणजे असं त्याला एवढा हे नाही आहे तशा हेच.
हम्म.
आणि हे बघा लाल आपल्या आता,
पिवळी.
ही बघा पिवळी हळद आपली, आपण नेहमी जी जेवणात वापरतोय ना मसाल्याला,
वा, एकच नंबर.
कशी छान आहे. अशी खाऊ का, धुतली आता बघ खाऊन. हम्म. ह्याला हळदीसारखं टेस्ट होते. ही काळी हळद तोडलेली कुठे गेली का आता, कुठे टाकली?
घे ना दुसरी घे एखादी साफ.
साफ घेते, साफसफाई झालेली. हे बघा छोटीवाली, हे ह्याची चव बघते कशी लागते ती.
हम्म. त्याला काही चव नाहीये.
हम्म, जास्त स्ट्रॉंग आहे ही.
आणि मी म्हणते त्याला काही चव नाहीये.
हम्म, बघ ना खाऊन कसले कशी वाट, बघ ना खाऊन कशी वाटते तुला, सांग कशासारखे लागते.
मी काल खाल्ली होती. ते कडू आहे,
हा ना, म्हणून तर औषधी म्हणतात ना, सगळ्यात औषधीसाठी वापरतात, म्हणून तर महागाई भरपूर आहे हळद, आणि भेटत पण नाही जास्त कुठे.
जास्तच कडू आहे. हम्म.
मला कसं म्हणजे हेच वाटलं नाही ना असं खाण्यासाठी.
हम्म.
हम्म
तर फायनली एवढी हळद निघाली आहे.
हम्म.
आता पुढे काय करायचं आहे?
मी ना पुढच्या व्हिडिओमध्ये हळद दाखवणार आहे केलेली, आणि याचं लोणचं केलेलं दाखवणार आहे, आणि भाजी पण दाखवते.
हम्म.
<laughs> आणि ते राहिलेलं पाणी आहे ना, म्हणजे आता आता हळद आहे, ह्यातलं काय मी ह्या डब्यातलं टाकणार, कारण ही हळद धुवून घेणार आहे, नाही तर मग ते पाणी म्हणून त्याला घाला, त्यात आणि खाली हळद आहे, तर ते पाणी आहेत ना मी आता झाडांना घालते, ते पण दाखवते. हे बघा मी जास्वंदीचं झाड लावलं होतं ना, आणि झाड लावताना मी म्हटलं की मी छोटे छोटे झाडं लावते, त्यावेळी अशी कोथिंबीर, थोडी मेथी असे मी टाकत असते, आणि जर मेथी टाकली की मोड आली की खायला घेतो ना मी घरात. तर कोथिंबीर बघा आता माझी कशी उगवून आली, कारण आता ही कशी एवढ्या भारच कोथिंबीर येते, नंतर नाही येणार कोथिंबीर, कारण झाड मोठं होणार आणि नंतर आपण सारखं खो म्हणजे मी झाडांना सारखं अशी खोदत असते ना, खोदल्यामुळे त्याच्या मुळ्या आहेत ना अशा मोकळ्या होतात. आणि हे बघा माझं आता बेलाचं झाड तेवढं मोठं आहे, आता महाशिवरात्रीला मला किती बेल आलाय बघा. <laughs>
बरं मी काय म्हणते, झाडांना पाणी घालून घे, मी जाते आता.
हम्म. हम्म. हा हा थांब थांब थांब, तुला मला दाखवायचे. ये इकडे इकडे.
तुझे व्हिडिओ काय संपतच नाहीत है ना?
अरे परत राहतं ना, मग मी काढून घेते, मग तू परत म्हणते आणि मला लोक विचारतात की तुम्ही काय करता. आता हे माझं बघा लिलीचं झाड आहे ना, आता कसं झालंय छोटं, त्याला फुलं येत नाहीत.
हम्म.
हा तर फुलं येत नाहीत, मग मी काय करते हे बघा, आता बघा, तर करायचंच होतं ना, हे जाळे आहेत ना अशा खूप साठले ह्याच्यावर, दाखवते एक मिनिट हा, थांब. हे बघ, ही काढून टाकायची.
काय आहे, गाळ आहे का तो?
हा हा हेच की वरती अशी पाण्याची जाळी म्हणजे असं नाही का, हे शेवाळ शेवाळ हा शेवाळ साठलंय, तर आता हे काढून टाकायचं असं.
काय आहे ते? शेवाळ.
आणि शेवाळ मग त्यामुळं ते सगळं मोकळं होतं ना हे, आणि मग परत फुलं यायला तयार होतात. असं मी करत असते, ज्यावेळी अशी लहान पडले ना की काढायचं शेवाळ, मग कळतं की अरे अरे शेवाळ खूप झालं ह्याच्यात. काल सगळं काढणार होते, पण म्हणलं जाऊ दे, एक व्हिडिओ करताना आपण दाखवूया, कारण परत विचारतात की तुम्ही काय करता.
हम्म, बरंच घाण आहे की ग.
बघ असं गोधडी असते ना, गोधडीसारखं झालंय सगळे.
हम्म.
आता हे काढल्यानंतर परत हे पाणी आहे ना, पाणी पण मी सगळं काढून टाकणार, हे दुसरं पाणी टाकणार ह्याच्यात. हे बघ अजून किती आहे बघ ह्याच्यात, काढते काढते तर निघतेच.
हो.
हे बघ
हो ना, किती खराब आहे.
आहे का नाही, एका मिळालं का नाही पाण्यात आले. आता शिकडून त्याच्या ना मुळ्या जरा मोकळ्या व्हायला लागल्यात.
हम्म. गारगी आली वाटतं.
आली की काय, ठीक आहे, आवाज येतो तिचा, तिला बोलायला पाहिजे होतं, ये पाण्यात, मी पाण्यात कशी खेळते बघ.
हम्म.
<laughs> ती म्हणे आई सर माग.
ते पाणी काढून घेतलंस का सगळं?
हा सगळं काढलं ना ते घाण पाणी नाही का.
हम्म हम्म.
हे बघ कसं झालं आता मोकळं मुळ्या त्याच्या, ही घाण पाणी निघाले.
हो. हम्म.
हे सगळे जगा दिसले का आता झाडे, त्याच्या मुळ्या सगळ्या अशा केल्या ना, हे त्याच्या सगळे अडकले, ठीक आहे असं आजूबाजूला ना.
हम्म.
हे बघ हे असं कडं नाही ना, हे बघ अजून आहे, हे बघ हे बघ दिसतंय का हे सगळं असं.
हम्म. येस.
हे. हे. <laughs> दाबलं तर यातलं पाणी निघून ना हलं ना.
ते हे जर मीठ मिळतं ना झाडांच्यासाठी.
Epsom salt.
हा.
Epsom salt.
हा, ते थोडं आणून ह्याच्यात चिमूटभर टाकायचं. आता मी ना झाडांना पाणी घालते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.